शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आणि टोमॅटोचा व्हिडिओ बऱ्याच दिवसापासून दिला गेलेला नव्हता, परंतु आज प्रथमच टोमॅटोमध्ये एक साधारणतः वीस पंचवीस दिवसाच्या नंतर आपण व्हिडिओ या ठिकाणी देतोय. आता टोमॅटोमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या तक्रारी आल्यात, बऱ्याच शेतकऱ्यांचे नवीन कॉल आले की प्लॉटमध्ये बऱ्याच अडचणी त्या ठिकाणी आल्या, प्लॉट स्ट्रेसमध्ये जात आहे, झाडांची पाने गोळा होत आहे. तुम्ही जर बघितलं तर जो आपला शेंड्यावरती जो प्रकार आपल्याला या ठिकाणी दिसतोय, आता हा एक पाच दहा टक्के या प्लॉटवरती दिसतोय, परंतु हा आपल्याला कुठेही दिसायला नको किंवा याच्यावरती आपण काय उपाययोजना करू शकतो किंवा या अडचणी आपल्याला कशामुळे येतात याच्याबद्दलची आपण या ठिकाणी आज चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी काका आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझे नाव पंडित वामनराव वडजे, राहणार आंबेवणी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो सत्याहत्तर नव्वद चारशे एकोणसाठ.
बरं, आपण सुरुवातीपासून प्लॉट बुकिंग केलेलं आहे, बरोबर आहे?
बुकिंग केलेलं आहे. हो. हो.
काय वाटला अनुभव?
नाही, बरं, चांगलं वाटलं, काही अडचण नाही. म्हणजे म्हणजे सात वर्षाच्या अनुभवानंतर हा पहिलं वर्ष असं आहे का माझं, म्हणजे एक नंबर प्लॉट झालेला आहे.
बरोबर. पण तुम्ही आलेल्या फवारण्या कुठल्याही टाळल्या नाही, टायमिंगमध्ये फवारण्या केल्या, काही अडचणी असतील तुम्ही कॉल करून विचारून घेतलं, बरोबर आहे?
नाही, कुठली नाही, एक काही टाळलेली नाही. टायमिंग केलेलं आहे सर्व. विचारून घेतलं सर्व, ते केलं.
आजही आता आम्ही आता जवळजवळ पूर्ण बघतच आलो. मी आता बऱ्याच दिवसापासून म्हणजे बाहेर निघालो नव्हतो, परंतु आज बऱ्याच ठिकाणून बघितलं, बरोबर आहे.
हा, तुम्ही आजारी होते. हं.
मी आता बऱ्याच ठिकाणी बघितलं, प्लॉटमध्ये नक्कीच तुमच्या प्लॉटमध्ये बाकीच्यांपेक्षा खूप मोठा चेंजेस आणि तो तुम्हाला आता लोकही सांगतच असतील, बरोबर आहे की नाही?
हं, हं, हं. ब- ब- बोलतात ना लोक, बोलतात ना, बरोबर आहे.
हा ना, हा. मग आता आपल्याला याच्यामध्ये नियोजन आपण जे केलेलं आहे किंवा आता आलेले शेड्यूल काय आलेलं आहे ते सांगा बरं एकदा.
शेड्यूल शेड्यूल आता कालचा कालची फवारणी किटाजिन आणि प कुमन प कुमनची झालेली. त्याच्या आधी हां हां, त्याच्या आदल्या दिवशी क्लास टूची झालेली, टाटा टाटा क्लास टू झालेली.
बरोबर, किटाजिन आणि कोमांची पहिली, हा टाटाचं क्लास्टो दिलं होतं. ओके
आणि ड्रिपमधून आपलं हे दिलेलं आहे तेरा चाळीस तेरा दिले पाच किलो आणि सल्फर दोन किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट दिलं पाच किलो.
ओके, बरं. तुम्ही मला आठ दहा दिवसापूर्वी कॉल केला होता की प्लॉटमध्ये फुटवा दिसत नाही, गॅरवाचा प्रादुर्भाव वाढला, आपण कोणत्या फवारणी दिल्या होत्या आणि काय डोस दिला होता त्याच्यामुळे आपल्याला सगळा बदल झाला?
हो. फुटवा दिसत नाही. हो. हं. त्यानंतर आपण टोनर प्लस दिलं होतं आपण.
बरं,
तीन लिटर मी टोनर टोनर प्लस टाकलेलं आहे.
ओके.
त्याच्यानंतर पुन्हा आपण गेरव्याच्या सिविक जेड जेड अठ्ठ्याहत्तर आणि कॉन्टॅपच्या याच्या त्या टाकल्या त्या कॉन्टाप आणि कोस कोसाईड टाकलं होतं.
कॉन्टाप आणि कोसाईड, मग बदल वाटला का?
बदल वाटलं ना कॉन्टापचा आणि कोसाईडचा एक नंबर रिझल्ट भेटलेला आहे.
आपलं कॉलवरच बोलणं झालं होतं, आपण कॉलवरच बोलणं झालं होतं, बरोबर आहे.
हो, बोलणं झालं तर. हो, त्यावेळेस तुम्ही आजारी पण होते.
आज सेटिंग, बरोबर, आज सेटिंग बघितली तर अतिशय सुंदर सेटिंग आता व्हायला लागलेली, याच्यापूर्वी पण झालेली, बरोबर आहे.
हम्म. हो.
<clears throat> आता हेच ही सेटिंग आपल्याला अजून वाढली पाहिजे. पूर्ण प्लॉटमध्ये नियोजन करत असताना पाल जो आपल्याला आज प्लॉट सुंदर दिसतोय त्या तुलनेत त्या प्लॉटमध्ये असलेला टोमॅटोची साईज असेल, शेवटपर्यंत त्याची चकाकी असेल, कारण बऱ्याच ठिकाणी प्लॉट खराब होत आहे, तर आपल्याला कमीत कमी काही मार्केटमध्ये आपल्याला नियोजन त्याचं चांगलं करता येईल, बरोबर.
हम्म, करतो. हा, बरोबर
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता कामकाज करत असताना या स्टेजला आल्यानंतर जे प्लॉट आता तुम्हाला अशा पद्धतीचे किंवा काही ठिकाणी पिवळसरपणा दिसत असेल, पानांच्या वाट्या दिसत असतील, या का दिसतात हे पहिले समजून घेणं फार गरजेचं आहे. पाऊस उघडल्यानंतर आपण मल्चिंग पेपर टाकलेला असतो, बऱ्याच ठिकाणी शेतकरी पाण्याचा ताण त्या ठिकाणी पडलेला आहे. ही गोष्ट प्रत्येक शेतकऱ्यांनी समजून घेतली पाहिजे, कारण पाऊस जोपर्यंत होता तोपर्यंत वातावरणामधील नायट्रोजन त्या ठिकाणी मिळत होतं, पाण्याचं प्रमाण त्या ठिकाणी मिळत होतं, त्याच्यामुळे झाडांना स्ट्रेसपणा कमी होता. परंतु आता पाऊस उघडल्यानंतर टेम्परेचर त्याच पद्धतीचं आजही टिकून आहे आणि वातावरणामध्ये जे व्हेरिएशन होतं या व्हेरिएशनमुळे झाडं आज स्ट्रेसमध्ये गेलेले. आता याच्यासाठी आपण पहिले सर्वप्रथम पाणी पुरेसं देणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. त्यानंतर आपण जे डोस देतो त्या डोसमध्ये तुम्हाला पहिला डोस त्या ठिकाणी द्यायचा आहे. जर या पद्धतीचा प्लॉट असेल आणि आपल्या स्ट्रेसमध्ये झाड वाटत असेल तर आपल्याला पहिला डोस त्या ठिकाणी द्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला नाईजेल एकरी पाचशे ते पाचशे ग्रॅम ते एक किलोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्या नाईजेलमध्ये आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून आपण एक ग्रेड आपल्याला त्या ठिकाणी द्यायची. आता ती ग्रेड देत असताना फक्त एकच गोष्ट लक्षात घ्या की आपण सुरुवातीला पाणी देऊन घ्या. पाणी दिल्याच्या नंतर एक दोन तीन ते चार तास पाणी द्या. तीन ते चार तास पाणी दिल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये अकरा छत्तीस चोवीस एकरी दोन ते अडीच किलोपर्यंत आणि त्याच्यासोबत आपल्याला नाईजेल एकरी एक किलो हा डोस आपल्याला देऊन घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती परत दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला पाणी द्यायचं आहे. आता या पद्धतीने नियोजन पहिला डोस आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक चार ते पाच दिवसाचा अंतरमध्ये जाऊ द्या. चार ते पाच दिवसानंतर परत आपल्याला दुसरा डोस त्या ठिकाणी द्यायचा आहे. आता दुसरा डोस देत असताना आपल्याला चिलेटेड झिंक एकरी पाचशे ग्रॅम, लक्षात घ्या, चांगल्या कंपनीचं आपल्याला मायक्रोन्यूट्रन त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चिलेटेड झिंक पाचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो आपल्याला फेरस त्या ठिकाणी घ्यायचं आहे. फेरस तुम्हाला सहा टक्के एडा फेरस आपल्याला त्या ठिकाणी पाचशे ग्रॅम या प्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे. हा डोस देत असताना याच्यासोबत आपल्याला अल्केमी सोलिब एकरी साधारणतः पाच किलोपर्यंत आपल्याला घ्यायचे. हा डोस आपण सकाळच्या वेळेला जर देऊन घेतला तर आपल्याला नक्कीच प्लॉटमध्ये चेंजेस त्या ठिकाणी दिसून येतील. हे दोन डोस दिल्यानंतर आपल्याला तिसरा डोस आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. झाडाला ताकद सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी लागली पाहिजे, म्हणजे जे आपण म्हणतो की फॉस्फरस लेवल ते आपल्याला त्या ठिकाणी टिकून राहिली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला बारा बत्तीस सोळा, लक्षात घ्या, पन्नास किलोमध्ये बारा बत्तीस सोळाची त्या ठिकाणी बॅग येते. ती बॅग आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून विरघळून आपल्याला त्या ठिकाणी ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायची. हे तीन डोस जर दिले तर आपल्याला नक्कीच प्लॉटमध्ये चेंजेस त्या ठिकाणी दिसून येतील. आता याच्याच बरोबर आपण फवारण्यांचं नियोजन, आता फवारण्यांचं नियोजन करत असताना आपल्याला सर्वप्रथम पांढऱ्या माशीचं प्रतिबंध करणं फार गरजेचं आहे, कारण बऱ्याच प्लॉटांमध्ये पांढरी माशी त्या ठिकाणी जास्त प्रमाणात दिसते. आता पांढऱ्या माशीसाठी आपण काय फवारणी दिली?
क्लास टू दिलं.
टाटाचं क्लास्टो एकरी दोनशे ग्रॅम, बरोबर.
टाट टाटा हां, दोनशे ग्रॅम.
आता लक्षात घ्या, पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव दिसत असेल तर आपल्याला त्या ठिकाणी टाटा कंपनीचं क्लास्टो एकरी दोनशे ग्रॅम आपल्याला त्या ठिकाणी द्यायचे. त्याचबरोबर एक साधारणतः पाच ते सात दिवसाच्या अंतराने पांढऱ्या माशीसाठी दुसरी फवारणी सुद्धा घेणं गरजेची. मग त्याच्यामध्ये तुम्हाला ॲसिटामाप्राइड साधारणतः एकरी दोनशे ग्रॅम आणि त्यासोबत तुम्हाला स्विम प्रिंट एकरी पाचशे मिली या प्रमाणात आपल्याला दुसरी फवारणी त्या ठिकाणी काढून घ्यायची. या दोन फवारण्या पांढऱ्या माशीसाठी त्या ठिकाणी घ्यायच्या. त्यानंतर आपण झाडाचा स्ट्रेसपणा कमी झाला पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला सुद्धा फवारणी घेणं त्या ठिकाणी गरजेच्या राहतील. आता या फवारणी घेत असताना आपल्याला त्या ठिकाणी फिनिक्स कंपनीचं कोजन एकरी साधारणतः एक किलो, लक्षात घ्या, फवारणीच्या माध्यमातून आपल्याला द्यायचे.
एकरी कोजन एक किलो त्या ठिकाणी घ्यायचं, मॅग्नेशियम सल्फेट एक किलो घ्यायचे आणि त्याच्यासोबत आपल्याला बुरशीनाशकची फवारणी घ्यायची. आता बुरशीनाशकची फवारणी घेत असताना आपण त्याच्यासोबत एंट्राकॉल आपण एकरी एक किलोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी फवारणीच्या माध्यमातून द्यायचं आहे. त्याच्यासोबत आपण विपुल एकरी एक लिटर सुद्धा घेऊ शकतो. ही जर फवारणी घेतली तर आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी फरक जाणवेल. त्यानंतर दुसरी फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. दुय्यम अन्नद्रव्यांची कमतरतेमुळे सुद्धा आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. मग त्याच्यामध्ये तुम्हाला आपण पहिली फवारणी मॅग्नेशियमची आपल्याला त्याच्यामध्ये निघून गेली, परंतु यासोबत आपल्याला टॉपकॅल एकरी एक लिटरपर्यंत म्हणजे दोनशे लिटरला पाचशे मिली टॉपकॅल आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यासोबत बोरॉन शंभर ग्रॅम आपण घेऊ शकतो आणि त्याचसोबत आपल्याला कळी सेटिंग आपल्याला चांगली झाली पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला प्रोस्टीन दोनशे लिटरला पाचशे मिली आणि रोको अडीचशे ग्रॅम ही दुसरी फवारणी आपण त्या ठिकाणी काढून घ्यायची. या दोन ते तीन फवारणी आपण त्या ठिकाणी काढून घेतल्या. याचबरोबर पानांच्या जे आपण आज कुठेतरी आपल्याला या प्लॉटमध्ये दिसत नाही, परंतु बऱ्याच ठिकाणी पानं जो आपल्याला जांभळ्या कलरचे पानं व्हायला सुरुवात होते, त्याचबरोबर पानाच्या वाट्या त्या ठिकाणी होतात, पानांचा पिवळेपणा त्या ठिकाणी दिसतो. त्याच्यासाठी तुम्हाला बेचाळीस सत्तेचाळीसची ग्रेड फवारणीतून घ्यायची. बेचाळीस सत्तेचाळीस पाचशे ग्रॅम. आता लक्षात घ्या, ही फवारणी घेत असताना आपण सकाळी दवधुक्याचा विचार करून, म्हणजे दवधुका आपल्या आपल्याकडे असायला नको, त्यानंतर एक साधारणतः फुल उन्हाचा पिरियड पण आपल्याकडे नको, त्या त्या दृष्टीने आपण सकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान किंवा संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान आपल्याला ही फवारणी घ्यायची. आता बेचाळीस सत्तेचाळीस तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम त्या ठिकाणी घ्यायची. आता ही ग्रेड घेत असताना आपल्याला त्याच्यासोबत बुरशीनाशकचा वापर करायचा. मग त्याच्यामध्ये तुम्ही बाहेर कंपनीचा नेटिव्ह शंभर ग्रॅम आणि सिलिकॉन पाचशे ग्रॅम ही जर फवारणी आपण काढून घेतली तर नक्कीच आपल्याला शंभर टक्के चांगले रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील आणि पानांना काळोखी त्या ठिकाणी वाढेल, पत्तीला रफनेसपणा त्या ठिकाणी वाढेल. त्याचबरोबर गेरव्याच्या सुद्धा या स्टेजला आल्यानंतर दोन ते तीन फवारणी आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. आता गेरव्यासाठीच्या दोन फवारणी आपल्यासाठी फार महत्वाचे आहे. त्याच्यामध्ये आपण काय दिलं सांगा आता तुम्ही, रिझल्ट आला आपल्याला.
कोणता पाणी कोसाईड दोन हजार दोनशे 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 ग्राम.
क्वांटप दोनशे मिली, कॉसाईड दोन हजार दोनशे ग्रॅम, दोनशे लिटर पाण्याच्या प्रमाणात आपण पहिली फवारणी घेतली, बरोबर बरोबर.
हम्म. खास चांगला रिझल्ट भेटला त्याचा.
आता याच सोबत आपण इक्वेशन प्रो दोनशे लिटर पाण्यासाठी दीडशे मिली आणि कॉसाईड दोनशे ग्रॅम ही सुद्धा फवारणी आपण घेऊ शकतो. त्यानंतर तिसरी फवारणी, तिसरी फवारणी आपण म्हणजे या ज्या फवारण्या या तुम्हाला आलटून पलटून त्या ठिकाणी फवारणी घ्यायची. आता तिसरी फवारणी घेत असताना तुम्हाला गेरव्यासाठी सिंजेंटा कंपनीचा फिलिया पाचशे पंचवीस अडीचशे मिली आणि त्याच्यासोबत तुम्हाला झांतोगार्ड दोनशे लिटरला पाचशे मिली या प्रमाणात आपण एक फवारणी घेऊ शकतो. ही फवारणी घेतल्यानंतर आपल्याला करप्याचा प्रादुर्भाव असेल तो कमी होईल, पत्तीला रफनेसपणा वाढेल, गेरव्याचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होईल. या फवारण्या घेतल्यानंतर आपण अजून एक गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. टेम्परेचर बऱ्याच प्रमाणात आहे, पाऊस कमी झालेला आहे, परंतु आपल्याकडे नागाळीचा प्रादुर्भाव नक्कीच वाढू शकतो. तो का वाढतो तर पाण्याचा ताण जर आपल्याकडून पडला तर नागाळीचा प्रादुर्भाव वाढतो. नागाळीसाठीच्या सुद्धा दोन फवारण्या आपल्याला घेणं गरजेचे आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. जर सेटिंग झालेली असेल तर आपल्याला टाटा कंपनीचा नगाटा दोनशे लिटरला तीनशे मिली टाटा कंपनीचा नगाटा तुम्हाला दोनशे लिटरला तीनशे मिली. आता ही फवारणी घेत असताना आपल्याकडे सेटिंग पूर्णतः असेल, फुलकळीची संख्या कमी असेल तर आपण ही फवारणी घेऊ शकतो, किंवा आपण त्या ठिकाणी आबासीन दोनशे लिटरला शंभर मिली, त्याच्यासोबत तुम्ही स्कोअर शंभर मिली आणि एम्पायर प्लस दोनशे मिली या प्रमाणात आपण एक फवारणी जर काढून घेतली तर आपल्याला पांढरी माशी असेल, त्याचसोबत तुमचे तुडतुडे असतील, त्यानंतर नागाळीचा प्रादुर्भाव असेल, हा त्या ठिकाणी कमी होईल. आता बरेच शेतकरी स्लेअर प्रोचा सुद्धा वापर करतात. तुम्ही दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर मिली स्लेअर प्रो घेऊन तुम्ही फवारणी जर करत असाल तर त्यासोबत तुम्हाला फक्त एम्पायर प्लसचा वापर करायचा किंवा तुम्ही कोंडा लॅबोरेटरीचं नोवाक्स त्या ठिकाणी घेऊ शकता. ही फवारणी जर आपण व्यवस्थित केली तर नागाळीचा सुद्धा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होईल. या पद्धतीचं नियोजन जर या स्टेजला या वातावरणामध्ये जर आपण करून घेतलं तर आपल्याला कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. याचसोबत तुम्ही कुठल्या तरी फवारणीमध्ये आपण एक सीविड त्या ठिकाणी आपण ग्रोसीड दोनशे लिटरला पाचशे मिली मॅग्नेशियम सल्फेटची आपण त्या ठिकाणी एक्स्ट्रा फवारणी करून घेणं गरजेची आहे. ही फवारणी एखाद्या बुरशीनाशकासोबत आपण जर केली म्हणजे तुम्ही त्याच्यासोबत कर्जेट घेऊ शकता, कारण या वातावरणामध्ये नक्कीच आपल्याला एक चांगलं बुरशीनाशक जाणं गरजेचं आहे. किंवा लुना तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. लुना जरी घेतलं तरी तुम्हाला चालेल. लुना तुम्ही शंभर मिली घेऊ शकता, त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम त्या ठिकाणी घ्या आणि ग्रोसीड दोनशे लिटरला पाचशे मिली ही एक फवारणी आपण त्या ठिकाणी काढून घ्या. आता या सगळ्या फवारण्या झाल्या. आजचा व्हिडिओ थोडा लॉंग असेल, परंतु या फवारण्या आपल्याला या स्टेजला सर्वच महत्वाचे आहे. तुम्हाला प्रत्येक रोगावरच्या फवारणी मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगतोय. आता त्याचसोबत आपल्याला कळी सेटिंग, आता लक्षात घ्या, कळी सेटिंगसाठी सुद्धा आपण फवारणी घेणं गरजेचं आहे. आता कळी सेटिंगसाठी तुम्हाला ब्रासमोर दोनशे लिटरला अडीचशे मिली, लक्षात घ्या, ब्रासमोर तुम्हाला दोनशे लिटरला अडीचशे मिली त्या ठिकाणी घ्यायचंय. बोरॉन शंभर ग्रॅम त्या ठिकाणी घ्यायचंय, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम. आता ही फवारणी घेत असताना आपल्याला त्याच्यासोबत तुम्हाला बुरशीनाशकचा वापर करायचा आहे. मग तुम्ही त्या ठिकाणी टाटा कंपनीचं ताकद आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. ताकद तुम्हाला दोनशे लिटरला अडीचशे ग्रॅम या प्रमाणात आपल्याला कळी सेटिंगसाठी एक फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्याचबरोबर ज्या ठिकाणी मुळी चॉकअप झालेली असेल, बऱ्याच शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अडचणी येतात, त्या ठिकाणी तुम्ही चांगल्या लॅबमधून आपल्याला I B A साधारणतः एकरी दहा ग्रॅमपर्यंत आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचे. हे डोस दिल्यानंतर आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी फरक त्या ठिकाणी शंभर टक्के दिसून येईल. आणि या पद्धतीचं नियोजन जर केलं तर प्रत्येक शेतकऱ्याला कुठली अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आता बऱ्याच ठिकाणचे प्लॉट बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी आल्या, बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल आले, परंतु ज्या शेतकऱ्यांनी प्रॉपर काम केलं, आलेलं शेड्यूल फॉलोअप केलं, त्या शेतकऱ्यांना कुठलीही अडचण त्या ठिकाणी आलेली नाही. आपण प्रत्येक प्लॉटमध्ये त्या ठिकाणी व्हिडिओ देऊ शकतो, परंतु काही शेतकरी असतील त्यांनी प्लॉटमध्ये फवारण्या चुकवल्या असतील, टायमिंग त्याचा विचारात घेतला नसेल, कुठेतरी प्रमाणाचं कामकाज व्यवस्थित केलं नसेल, पाणी नियोजन व्यवस्थित केलं नसेल, तर त्या शेतकऱ्यांना नक्कीच त्या ठिकाणी अडचणी येतात. परंतु बरेच आता मी जेवढे प्लॉट बघतोय प्रत्येक प्लॉटचं ज्यांनी ज्यांनी नियोजन केलं ते प्लॉट शंभर टक्के चांगले. काय वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
आज तुम्ही बघत असाल तर बाजूचे लोक शंभर टक्के तुमचा विचारच करत असतील, बरोबर आहे ना?
नाही नाही, विचार करतो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
प्रत्येक जण म्हणतच असेल की तुमच्या प्लॉटला काहीतरी तुम्ही शंभर टक्के काहीतरी वेगळं आहे, बरोबर आहे?
काही नाही, नाही, बरोबर आहे.
आता तुमचा सात वर्षाचा अनुभव,
आणि बऱ्याच जणांच्या लक्षात आलं की डॉक्टर आहे, असं आहे तसं आहे, म्हणजे त्याच्या बऱ्याच जणांची चर्चा ती आहे, म्हणजे ते विचारतात लोक, ते आपलं काय आहे ते सांगायचं, दुसरं काय.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि ती चर्चा नाही, बरोबर, जे आहे ते जे आहे ते आहे,
कारण आजूबाजूला या पद्धतीचा प्लॉटच नाही, कुठंच नाही प्लॉट.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, याच्यानंतरच्या सुद्धा अजून बरेच शेतकरी लागवडी करताय, कांद्याचे प्लॉट त्या ठिकाणी बुकिंग करतायत, द्राक्षाच्या बुकिंग चालू आहेत. प्रत्येक पिकांमध्ये आज कामकाज आपलं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं चालू आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी काय करायचंय, आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला आणि कामं होत असतील तरच प्लॉट बुकिंग करा, नुसते बुकिंग करायचे म्हणून करू नका.
हम्म.
ही पण गोष्ट लक्षात घ्या. आपलं सुद्धा कर्तव्य आलेलं शेड्यूल जरी आलेलं असेल, परंतु आपण आपल्या याच्यामध्ये ऑब्झर्वेशन ठेवणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे.
हे बरोबर आहे, हे बरोबर.
आपल्याला प्लॉटमध्ये काही चेंजेस वाटत असेल, काही एखाद्या रोगाचा प्रादुर्भाव वाटत असेल तर कमीत कमी ऑफिसला कॉल करा आणि विचारून घेत चला की कुठल्या अडचण त्या ठिकाणी येत आहे. नुसते प्लॉट बुकिंग करायचे, दोन हजार भरायचे म्हणून भरू नका. ही पण गोष्ट लक्षात घ्या. आता प्लॉट बुकिंग करत असताना प्रत्येक शेतकरी हे व्हिडिओ बघत असतो. आता या जेवढ्या जेवढ्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत व्हिडिओ बघितले असेल, ज्यांनी ज्यांनी अनुभव घेतला असेल त्यांना नक्कीच त्या ठिकाणी फरक जाणवला असेल. परंतु कुठेतरी ॲडव्हान्सपणा करून कामं करू नका. तुम्ही ॲडव्हान्सपणा करून जर कामं करत असाल तर नक्कीच प्लॉटला तुम्हाला अडचणी आल्याशिवाय राहणार नाही. ही पण गोष्ट लक्षात घ्या. तर शेतकरी मित्रांनो काय करायचंय, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की असतात आणि हे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जर सर्वप्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.